नुकतीच tejashree pradhan हिची एक मुलाखत चांगलीच व्हायरल झाली आहे. या मुलाखतीत घटस्फोटानंतर समोरच्याला दोष देणार नसल्याचं तिनं म्हटलेलं दिसतंय. त्यानंतर tejashree pradhan आणि shashank ketkar यांच्या घटस्फोटांवर पुन्हा एकदा चर्चा रंगली आहे. आज आपण shashank ketkar आणि tejashree pradhan यांची अधुरी एक प्रेम कहाणी जाणून घेऊयात. त्यांच्या घटस्फोटामागचं कारण जाणून घेऊयात. शशांक आणि तेजश्री या दोघांची भेट honar sun me ya gharchi या मालिकेतून झाली. या मालिकेत ती दोघं एकत्र काम करत होते आणि आधी मैत्री आणि मग या दोघांचं प्रेम प्रकरण जुळून आलं. या सुमारास तेजश्रीचा साखरपुडा ठरला होता. इंजिनियर असलेल्या राहुलसोबत तिचा साखरपुडा होणार होता. अरेंज मॅरेज पद्धतीनं हे लग्न ठरलं होतं. मालिकेच्या शूटिंग दरम्यान तेजश्री शशांकच्या प्रेमात पडली आणि साहजिकच तिने राहुलसोबतचा साखरपुडा रद्द केला. हा साखरपुडा मोडल्यानंतर शशांक आणि तेजश्री यांचं प्रेम प्रकरण जुळून आलं. मालिकेच्या कलाकारांनाही त्यांच्या अफेअरची कल्पना होती. मात्र एक वर्षाच्या आतच या दोघांचे खटके उडू लागले. अगदी मालिकेचं शूटिंग होत असतानाही हे दोघे एकमेकांशी बोलत नव्हते. दोघांचे सीन अनेकदा वेगवेगळे शूट केले जायचे. मालिकेच्या इतर कलाकारांनी त्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला. याच दरम्यान शशांकने घटस्फोटाचा अर्ज कोर्टात दाखल केल्याची बातमी व्हायरल झाली. यामध्ये शशांकनं म्हटलं होतं की तेजश्री आपल्याला ज्युनियर आर्टिस्ट म्हणून सतत हिणवते, माझा आणि माझ्या कुटुंबियांचा अपमान करते, असं कारण शशांकनं दिलं होतं. त्यानंतर या दोघांना कायदेशीररित्या घटस्फोट मिळाला आणि मग शशांकने प्रियांका ढवळेसोबत दुसरं लग्न केलं. आज त्या दोघांना दोन मुलं आहेत, तर तेजश्री अजूनही सिंगल आहे. तर मग तुम्हाला honar sun me ya gharchi ही मालिका आवडायची का? तुम्हाला ही जोडी आवडायची का? हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.